पूर्ण महाराष्ट्रावर काँग्रेस आंदोलन करत असताना आज आमचे बाळासाहेब थोरात असतील, आमचे आमदार प्रणिती शिंदे असेल, यांच्या आदेशानुसार आज पूर्ण सोलापूर शहरामध्ये शेतकऱ्यांच्या स्वाक्षरी घेत आहेत. यामध्ये जे शेतकऱ्यांच्या जाचक अटी केंद्र शासनाने बिल पास करण्याकरता जो ठराव आणला होता, त्याकरता राहुल गांधी हे आणि पूर्ण भारतातील अनेक राज्यांनी ह्याला विरोध दर्शवलेला आहे. त्याचप्रमाणे सोलापूर शहरामध्ये आज युवक काँग्रेसच्या वतीनं आज या ठिकाणी स्वाक्षर आम्ही सगळेजण घेत आहे. बाबा करोळे, विनोद भोसले असतील, हे पूर्ण सोलापूर शहरामध्ये जे आम्हाला टार्गेट दिलं आहे त्या टार्गेटप्रमाणे आज सकाळपासून स्वाक्षर आम्ही घेत आहे. भारतीय जनता पार्टीचा जो अजेंडा होता शेतकऱ्यांना हमी भाव देऊ, तर आज शेतकऱ्यांना जगणं मुश्किल केलेलं आहे. आणि तुम्ही बघता महाराष्ट्रामध्ये देशभरामध्ये अनेक शेतकरी आत्महत्या करत असताना आणखी एक त्यांनी पाऊल पुढं उचललं आहे की बाजार समिती नष्ट करण्याकरता हे भारतीय जनता पार्टी निघालेलं आहे. आणि बाजार समिती हे शेतकऱ्याचा कणा आहे आणि बाजार समितीमध्ये शेतकरी आजपर्यंत माल घालवतात, तोच बाजार समिती आज संपुष्ट करण्याकरता भारतीय जनता पार्टी या ठिकाणी पाऊल उचलत असताना राजीव गांधी राहुल गांधींनी जो निर्णय घेतला आहे, राहुल गांधी तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ है, राहुल गांधी तुम संघर्ष करो हम तुम्हारे साथ है, अशा मुद्दा घेऊन आज स्वाक्षर या ठिकाणी शेतकऱ्यांचा आम्ही घेतो आहे आणि त्याला पूर्णपणे आम्हाला या ठिकाणी पाठिंबा मिळत आहे.
हा आंदोलन राज्य सरकार विरोधात की केंद्र सरकार विरोधात?
केंद्र सरकारच्या विरोधात हे मोहीम चालवलं आहे.